News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बुरूडगाव रोडवर सापळा! धोकादायक टोळी पोलिसांच्या जाळ्यात. चोरीसाठी आले, पण पोलीस आधीच तयार. सागरसिंग जुन्नीसह पाच आरोपी जेरबंद. अहिल्यानगरच्या बुरुडगाव रोडवरील मध्यरात्री घर फोडण्याच्या तयारीत असलेल्या एका घातक टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं धक्कादायक कारवाई करत जेरबंद केलं. योगेश चंगेडिया यांच्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न करताना सीसीटीव्हीच्या आधारावर संशयितांची ओळख पटवून सागरसिंग जुन्नी व त्याच्या चार साथीदारांना पोलिसांनी अटक केली. या टोळीने चोरीसाठी वापरलेली इको गाडीसुद्धा चोरीची असल्याचं उघड झालं आहे. या टोळीवर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दोन गंभीर गुन्हे दाखल आहेत. सलग घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे पोलिसांसमोर उभं राहिलेलं मोठं आव्हान अखेर उकललं आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये बुरुडगाव रोडला श्री चंगेडिया यांच्या घरी 23 तारखेला अज्ञात 4 ते 5 जणांनी येऊन त्यांचं शटर उचकवून आणि दरोड्याचा प्रयत्न केलेला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी घटनास्थळी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफने विविध शहरातली विविध फुटेज, CCTV footage तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागरसिंग बलवीर सिंग जुन्नी, सोनू शिंदे आणि इतर त्यांचे अजून 3 साथीदार अशा 5 जणांना शहरातून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास कामे कोतवाली पोलीस स्टेशनकडे वर्ग केलेला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.